नमस्कार. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, त्याचबरोबर जिल्हा क्रीडा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धा या सायन्स कॉलेजच्या प्रांगणामध्ये होत आहे. या स्पर्धा गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे. दुसरा दिवस आहे. काल 14, 17, 19 वर्षातील मुले व मुली आणि आज काल मुलांचं झाल्या, आज मुलींच्या स्पर्धा. ह्या स्पर्धा आता या आजच्या दिवसात संपन्न होत आहे. इथनं खेळाडूंचे जे सिलेक्शन होणार आहे, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकांचे खेळाडूचे सिलेक्शन हे विभागीय स्तरावर होणार आहे. विभागीय स्तराच्या ज्या स्पर्धा आहे या लातूर या ठिकाणी होणार आहे. त्या स्पर्धा 4 आणि 5 तारखेला होणार आहे. त्या विभागीय स्तराच्या स्पर्धेमधनं प्रथम आणि द्वितीय क्रमांक आलेले खेळाडू हे राज्यस्तरावर विविध ठिकाणी ज्या स्पर्धा होणार आहे राज्यस्तराच्या, त्यामध्ये सध्या रत्नागिरीचा शेड्यूल आलेला आहे. त्या रत्नागिरीच्या शेड्यूलमध्ये ते विभागीय स्तरावर प्रथम, द्वितीय क्रमांकाचे खेळाडू सहभागी होणार आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व तालुक्यातील खेळाडूंना, तालुका संयोजकांना, प्रशिक्षकांना, सर्वांना, आलेल्या प्रेक्षकांना या जिल्हा क्रीडा स्पर्धेमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या विभागीय स्तर स्पर्धेकरिता सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती स्पर्धा या ठिकाणी आयोजित?
या ठिकाणी जवळजवळ एक 21 इव्हेंट आहेत, ज्यामध्ये 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 600 मीटर, 800 मीटर, 1500 मीटर, 3000 मीटर, त्यानंतर चालणे, त्याचबरोबर फेकीच्या आणि उड्यांच्या ज्या बाबी आहेत, ज्यामध्ये लांब उडी, उंच उडी, त्यानंतर पोल वॉल्ट आणि त्यानंतर तिहेरी उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक आणि हातोळाफेक, त्याचबरोबर रिलेचे संघ आहेत, हर्डलच्या स्पर्धा आहेत. या विविध स्पर्धेतनं खेळाडू आपली या ठिकाणी कसब लावत आहेत आणि चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी दिसून येतो आहे आणि निसर्गाने पण आम्हाला साथ दिली. सुंदर वातावरणामध्ये या स्पर्धा होत आहेत. खेळाडूंना परत या ठिकाणी मी एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.
नमस्कार, माझे नाव दृष्टी संदीप गायकवाड. मी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सगरोळी ह्यांच्याकडून आलेली आहे. आज 29/10/2025 रोजी नांदेड येथे ॲथलेटिक्सच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्यामध्ये माझा इव्हेंट आहे 3000 मीटर आणि क्रॉस कंट्री. इथली जी व्यवस्था आहे पाण्याची किंवा बैठकीची व्यवस्था ही खूप चांगली केलेली आहे व प्रत्येक इव्हेंटला वेगवेगळी जागा दिलेली आहे.